हरी रेल अ, लाल रेल.
हा, म्हणा कंटिन्यू.
हरी रेल लाल रेल, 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 हरी रेल हल लाल रेल, हरी रेल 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 हरी लाल हरी लाल.
आता म्हणा road roller.
Road roller, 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 road roller.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला, आज आपण एका कॉमेडी व्हिडिओसोबत आले आहोत. तर काही प्रश्न विचारणार आहोत आपण नांदेडकरांना. चला तर मग तुम्हाला म्हणायचं आहे हरी रेल लाल रेल.
हरी ले रेल, हरी रेल लाल रेल, हरी
<laughs>
हरी रेल लाल रेल.
कंटिन्यू.
हरी रेल लाल rail.
Continue continue.
हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल, हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल.
आता म्हण road roller.
Road roller, road roller, road roller.
One two three start. समोर बघा.
हरी रेल, हरी रेल.
म्हणा. हा, लाल रेल.
लाल rail.
Road roller, road roller.
Road roller ती नाही जमणार.
ठीक आहे, ठीक.
हरी हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल, हरी रे हरी रेल लाल रेल, हरी ले रेल लाल रेल, हरी रेल र- लाल ले लाल रेल, हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल, हरी रेल.
आता म्हणा road roller.
Road roller, road low.
Hari rail लाल रेल.
म्हण कंटिन्यू.
हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल, हरी रेल ला- लाल लाल रेल, हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल.
आता म्हण.
शाबाश बेटा.
हरी ते हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल.
कंटिन्यू म्हण. अजून एक म्हणजे हा हा म्हण कंटिन्यू.
हरी रेल लाल लाल रेल.
हा म्हण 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 म्हण. हा, ठीक आहे. Road roller.
Road roller.
हा म्हण.
Road roller, road roller, road roller, road roller. road हरी हरी रेल लाल लाल रेल.
Hari rail लाल रेल. म्हण म्हण म्हण.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हरी रेल हरी रेल लाल रेल.
थांबायचं नाही, थांबायचं नाही.
हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल.
Thank you.
Hari rail लाल रेल, हरी रेल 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 हरी रेल. हा.
काय आलंय? हरी रेल लाल रेल.
हरी रेल लाल रेल.
हा,
तसंच आहे ना? हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल, हरी रेल लाल रेल.
आता म्हण road roller.
Road roller.
म्हण.
Road roller, road roller, road roller, road.
Hari rail लाल रेल, हरी रेल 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 लाल रेल, हरी रेल.
Continue, continue,
अरबिक शब्द वाटत.
ठीक आहे, आता म्हण road roller.
Road roller, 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 road roller.
Hari rail
रा लाल मला म्हणताच ना, मी बोलणार तसं आता पहिली गोष्ट.
Road roller.
Road roller road roller road roller मला म्हणताच ना का.
तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा आणि आमच्या NamasteNanded या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.